कोणाला मिळणार स्वीकृत नगरसेवक पदाची संधी? जुन्या निष्ठावंत भाजप कार्यकर्त्यांना मिळणार का न्याय? पराभूत उमेदवारांपैकी कोणाची लागणार लॉटरी? पंढरपूर नगर परिषद निवडणूक झाल्यानंतर आता स्वीकृत नगरसेवक म्हणून जाण्यासाठी आपापल्या नेत्यांकडे इच्छुकांनी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. त्यामुळे स्वीकृत नगरसेवक पदासाठी रस्सीखेच सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पंढरपूर नगर परिषदेमध्ये माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या गटाचे आणि भाजपा असे मिळून 24 नगरसेवक तर भालके गटाचे 11 नगरसेवक आणि अपक्ष 1 असे निवडून आले आहेत. पंढरपूर नगर परिषदेत नगराध्यक्ष आणि नगरसेवक मिळून 37 संख्याबळ होते. या संख्याबळाच्या 90% जागा स्वीकृत नगरसेवक पदासाठी मिळणार आहेत. भाजप आणि परिचारक गटाचा उपनगराध्यक्ष आणि 3 स्वीकृत नगरसेवक राहतील, तर भालके गटाचा एक स्वीकृत नगरसेवक असेल. निवडणुकीदरम्यान भाजपा पक्षातील एकनिष्ठ आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी काही जागा मागत आपली नाराजगी व्यक्त केली होती. मात्र त्यांना जागा देण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे स्वीकृत नगरसेवकांमध्ये जुने निष्ठावान भाजपाचे बाबासाहेब बडवे, उमेश वाघुलीकर, काशीनाथ थिटे, दत्तसिंह राजपूत, बादलसिंह ठाकूर यांच्यापैकी का अन्य कोणाला संधी मिळणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिलं आहे. तर निवडणुकीत पराभव झालेल्या कोणत्या उमेदवाराचे पुनर्वसन होणार याबाबत चांगली चर्चा रंगलेली आहे. यामध्ये प्रभाग 13मधून गुरुनाथ अभ्यंकर यांचे नाव आघाडीवर आहे. निवडणुकीदरम्यान नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत असलेले परिचारकांचे विश्वासू पंढरपूर नगरपालिकेचे माजी उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर, लक्ष्मण शिरसाट, शैलेश आगवणे, श्वेता डोंबे, दगडू धोत्रे, शुभम श्रीखंडे यांची नावे स्वीकृतसाठी चर्चेत आहेत. तर दुसरीकडे भालके गटात एका जागेसाठी अनेक जण इच्छुक आहेत. त्यामध्ये माघारी घेतलेल्यांना संधी मिळेल अशी चर्चा सुरू आहे. यामध्ये माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले यांनी प्रभाग क्रमांक 13मध्ये उमेदवारी दाखल केली आहे. त्यामुळे तेथील इच्छुक उमेदवार राजन थोरात, श्याम गोगाव, एकनाथ ननवरे, ज्योतिराम गोडसे यांनी माघारी घेतली होती. तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीतून मोहम्मद उस्ताद, सत्यम धुमाळ, परवेज मुजावर, गणेश अंशराव यांची नावे चर्चेत आहेत. तुम्हाला काय वाटतंय, कोणाच्या गळ्यात स्वीकृत नगरसेवकपदाची माळ पडेल? कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर आमचं M Factor channel subscribe केलं नसेल तर आजच करा.